यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पत्रकारांचे आभार मानतो. धन्यवाद. मला वाटतं या सविस्तर या आयोजनाचं, मेळाव्याचं मार्गदर्शन आमदार साहेबांनी करावं त्यांना विनंती करतो.
आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तरुण मुलं ज्यांना नोकरीची गरज आहे, रोजगार मिळावा, आज या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि किणीकर विकास प्रतिष्ठानच्या वतीने आज गायकवाड, देवगडे माजी नगरसेवक, महाजन, शिवाजी, सर्वच मॅडम आहेत, भागवत मॅडम, सर्वच आपले आपण सर्वांनीच त्याचा पूर्ण लाभ घ्यावा, कारण का आजचा हा जो हॉटेल मॅनेजमेंट आहे, नर्सिंग आहे, फ्री आहे, त्या ठिकाणी जाणं, देणं, सर्टिफिकेट घेणं, कारण का आज नर्सिंगचा कोर्स घ्यायलाच मला वाटतं आज लाख रुपये तरी जातात. स्पीकिंग कोर्स ठिकाणी काम मिळेल. आणि एवढं लक्षात ठेवा, स्ट्रगलिंग आपल्या ह्या आयुष्यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन लाख रुपयेपर्यंत होऊ शकते. एखादा एक्सपिरियन्स आयुष्यामध्ये कधीही दिला, जे एलिजिबल असतील ते, ते मुलं नक्कीच त्या ठिकाणी कामाला लागतील. आपापल्या आयुष्यामध्ये चांगलं.
चौधरी साहेब त्यांना सन्मानित करत आहेत.
ईयर का एक्सपीरियंस है मेरे पास, वन ईयर का एक्सपीरियंस है मेरे पास. प्रति.
लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि किणीकर विकास प्रतिष्ठानच्या वतीने आज या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोक मुलांनी या ठिकाणी आज भाग घेतलेला आहे. रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेले आहे. जवळजवळ साठ ते सत्तर कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. काही लोकल लोकल काही कंपन्या आहेत, काही मुंबईच्या आहेत, काही औरंगाबादच्या आहेत. सर्वच Maharashtra तील जे कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ज्या एलिजिबल असतील मुलं त्यांना ते नोकरी आजच नोकरीचं सर्टिफिकेट नियुक्ती पत्र या ठिकाणी देणार आहेत आणि सर्वांनीच लाभ घेतील आणि सर्वांनाच नोकरी मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जय हिंद, जय Maharashtra.